नमस्कार, Madhuri's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आलू पराठे आणि करायला एकदम सोपे आहेत आणि हे सकाळच्या नाश्त्यासाठी आपण बनवू शकतो. पोटभरीचा असा हा नाश्ता होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी परातीमध्ये तीन कप पीठ आहे ते घेतलेलं आहे चाळून. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि तीन चमचे इथे तेल घातलेलं आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे तेल आणि मीठ आहे ना ते पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण हे पीठ मळून घेऊया. तर आता हे व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये थोडं थोडंसं ना पाणी घालून पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैलसर असं ठेवायचं आहे. तर आता बघा हे मळून घेतलं आहे, त्याला वरतून थोडंसं एक चमचाभर तेल लावलेलं आहे आणि आता हा आपला पिठाचा गोळा आपण बाजूला झाकून ठेवूया दहा ते पंधरा मिनिटासाठी. आणि आता आपण इथे हे मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं आपल्याला थोडंसं वाटण करायचं आहे बटाट्यामध्ये टाकण्यासाठी. हे बघा जाडसरच करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता इथे चार बटाटे घेतलेत मी उकडून, ते किसून घ्यायचे आहेत. तर इथे बघा आता मी हे किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये घातलेला आहे एक चमचाभर गरम मसाला, त्यानंतर हळद घातलेली आहे पाव चमचा, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि जे हे आपण वाटण करून घेतलं ना ते घालायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित ना बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याचा व्यवस्थित आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी एक गोळा तयार करून घेतला आहे आणि याचे आता आपल्याला ना लिंबाच्या आकार एवढे असे हे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही. हे बघा आता मी हे सगळे गोळे आहेत ना ते आधी करून घेणार आहे आणि नंतर पराठे करून घेऊया. तर इथे बघा मी हे गोळे करून घेतलेत. आता आपण पीठ आपण बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ आहे ना ते व्यवस्थित असं हे बघा गोळा त्याचा छान अगदी सैलसर असा तयार झालेला आहे. तर यामधलं थोडंसं एक गोळा घेऊन आपण पराठे लाटून घेणार आहोत एक एक करून. तर हे बघा एवढा मी आता गोळा घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघू शकता हा गोळा घेतला आहे आणि व्यवस्थित तो असा गोल करून घ्यायचा. त्यानंतर त्याची अशी पारी करायची, जशी आपण मोदकाला करतो ना पारी, सेम त्या पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे बघा हे असा एक जो गोळा घेतलेला आहे ना आतलं सारण ते यामध्ये व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा आणि व्यवस्थित असं बंद करून पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे व्यवस्थित हलक्या हाताने. तर आता मी हे बघा पराठा आता आपण लाटून घेऊया. तर इथे बघा थोडंसं पोलपाट आणि लाटणीला ना थोडंसं पीठ लावून घ्यायचं. आणि मी तुम्हाला इथे सांगेन, तुम्हाला जर पराठा लाटताना ना तांदळाचं पीठ घेतलं ना तर पराठा कसा व्यवस्थित सरकला जातो त्यावरती आणि जास्त म्हणजे असं फाटत वगैरे नाही. तर आता इथे बघा आपला हा पराठा मी आता लाटून घेते. हे बघा सहज असा लाटला जातोय आणि जास्त घट्ट जर आपण मळलं ना पीठ तर तो व्यवस्थित होत नाही, म्हणजे त्याला अशा चिरा जातात बाजूने. तर आता बघा मी हा पराठा लाटून घेतला आहे, तो एका प्लेटमध्ये ठेवते. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरा पराठा पण लाटून घेऊया. हे बघा आता मी गॅसवरती आहे ना तवा पण गरम करून घेतलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. त्यावरती थोडंसं म्हणजे आपला पराठा खाली चिटकू नये ना म्हणून मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यावरती आता आपल्याला पराठा आहे तो दोन्ही साईडनी छान खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता.
आणि हे पराठे ना आपल्याला म्हणजे कसं सकाळच्या नाश्त्यासाठी आपण हे करू शकतो. आणि जर सकाळची घाई गडबड असेल आणि तुम्हाला जर मुलांना टिफिनसाठी द्यायचे असतील ना पराठे, तर जे आतलं सारण आहे ना ते तुम्ही रात्रीचं बनवून ठेवलं तरी आपल्याला सकाळी पराठे हे करता येतात, पटकन होतात. फक्त सकाळी उठल्यावर आपल्याला कणिक आहे ते मळून घ्यायचं, कारण क वरचं कणिक आहे ना सारण वरचं जे आहे ते कसं फ्रेश असेल ना तर पराठा व्यवस्थित छान लाटला जातो. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी सगळे पराठे आता करून घेणार आहे. किती छान अगदी हे बघा फुगतायत ते. तर आता हे सगळे पराठे मी करून घेणार आहे, हे बघा. आणि हे पराठे जास्त करून ना दही किंवा लोणच्यासोबत आपल्याला म्हणजे छान लागतात खायला. तर आता बघा दोन्ही साईडने मी शेकून घेतले. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपले हे सगळे पराठे करून झालेले आहेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.